केसांवर वारंवार हिटिंग टूल्स यूज करणं किंवा स्ट्रेटनिंग, आयनिंग करणं यामुळे तुमचे केस खूप खराब होऊ शकतात, ब्रेकेज होऊ शकतात, कोरडे होऊ शकतात. सोबतच केस धुण्यासाठी तुम्ही खूप सारे केमिकलयुक्त शॅम्पू यूज करत असाल, सोप यूज करत असाल, त्याचेही परिणाम केसांवर दिसतात. म्हणजे केस तुमचे कोरडे होतात, निस्तेज होतात. तुम्हाला स्वतःला फील होतं की तुमच्या केसांमध्ये जी शायनिंग आहे ती दिवसेंदिवस कमी होत आहे. जर तुम्हाला ही शायनिंग टिकवायची असेल, केस मऊ पाहिजे नसेल, मुलायम हवे असेल, सिल्की हवे असेल, स्ट्रेट हवे असेल, तर जी रेमेडी शेअर करणार आहे नक्की ट्राय करा. यामध्ये काय यूज केलं आहे, कशी लावली आहे आणि रिझल्टही मी तुम्हाला शो करणार आहे. प्लीज व्हिडिओला कंप्लीट बघा, कुठेही स्किप करू नका. तर तुम्ही इथे बघितलं असेल यामध्ये मी दही यूज केलं आहे. हे आहे घरचं दही, म्हणजे तुम्हाला घट्ट दही घ्यायचं आहे, पातळ दही नाही घ्यायचं. हे दही आहे, हे दाणेदार दही आहे, पण इथे एक आहे की तुम्हाला घट्टच दही घ्यायचं आहे. ओके, इथे मी ऑइल यूज करणार आहे. जर तुमच्याकडे अल्मंड ऑइल असेल तेही तुम्ही इथे यूज करू शकतात, ऑलिव्ह ऑइलही यूज करू शकतात. जसं तुम्ही बघितलं इथे मी कोकोनट ऑइल यूज केलं आहे 1 स्पून. आणि हे आहे कंडिशनर. हे नॉर्मल माइल्ड कंडिशनर आहे, जास्त हार्मफुल नाहीये किंवा जास्त केमिकलवालं नाहीये. नॉर्मली तुम्ही कोणतंही कंडिशनर घेऊ शकता जे तुम्ही यूज करतात, पण प्रेफर करा की जास्त केमिकलवालं कंडिशनर नका यूज करू. ओके, हे तुम्हाला 1 स्पून घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. आणि ह्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करायचं आहे. दही केसांना सिल्की मुलायम बनवतो, सोबतच जो नॅचरल शायनिंग असते तुमच्या केसांवर ती रिटर्न येते किंवा ती कंटिन्यू राहते. तर ही पेस्ट अशा प्रकारे एकदम स्मूथ बनून जाते, खूप छान प्रकारे एकदम स्मूथ असते आणि ती तुम्ही केसांना चांगल्या प्रकारे अप्लाय करू शकतात. जास्त रेमेडी बनवण्यासाठी कष्ट नाहीये आणि लावण्यासाठी नाहीये, पण याचे जे रिझल्ट आहे 100% आहे. जर खूपच एक्स्ट्रीम तुमचे हेअर ड्राय झाले असेल, रफ झाले असेल, खूप साऱ्या प्रमाणात आपण केमिकल डाय यूज करतो, खूप आपण मेहंदी, इंडिगो किंवा वेगवेगळे प्रकार आपल्या केसांवर यूज करतो, तर त्यासाठी हा हेअर पॅक नक्कीच यूज करा. केस तुमचे 5 मिनिटात मुलायम होऊन जातील. फक्त ही रेमेडी लावण्याआधी, हा पॅक लावण्याआधी तुम्हाला तुमचे केस वॉश करायचे आहे. केसांवर आपलं तेल असतं किंवा नॅचरल एक तेल असतं, तेही आपल्या केसांमध्ये असतं. ओके, तर ते जाण्यासाठी तुम्हाला Hairwash करायचा आहे. ॲटलिस्ट टॅप वॉटरनी करा, कोणताही शॅम्पू यूज करायची गरज नाही. फक्त केस चांगल्या प्रकारे धुवून घ्या आणि नंतरच हा पॅक अप्लाय करा. टॉप टू बॉटम चांगल्या प्रकारे अप्लाय करून घ्या आणि फक्त तुम्हाला 20 मिनिटं हा तुमच्या केसांवर ठेवायचा आहे, नंतर वॉश करायचा आहे. खूपच सिंपल हेअर पॅक आहे, पण याचे रिझल्ट 100% मिळतात. जर तुम्ही एक टाकू शकला तर नक्कीच टाका, जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण एक जर टाकाल तर याचे रिझल्ट अजून चांगले मिळतील. एकनेही तुमचे केस खूप छान प्रकारे शायनिंग करतात. ओके, आणि या प्रकारे इथे मी चांगलं लावून घेतलेलं आहे. 20 मिनिटं ठेवायचं, नंतर वॉश करायचं. इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला दिसून येतो.
केस जर जास्त प्रमाणात ड्राय फ्रीजी झाले असेल तर हप्त्यातून 2 वेळेस हा पॅक नक्की यूज करा. इन्स्टंट तुमचे केस विदिन 5 मिनिट्समध्ये स्मूथ सिल्की होऊन जातील. नक्की ट्राय करा रफ अँड ड्राय फ्रीजी हेअरसाठी.